नमस्कार मित्रांनो, आज मी CA राम डावरे सरांच्या From Loan Trap to Financial Freedom या मालिकेबद्दल बोलणार आहे. त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. लोक कर्जात अडकतात ते एकदम मोठं कर्ज घेऊन नाही, तर छोट्या छोट्या EMI पासून सुरुवात होते.
हो, खरंय. सुरुवात साध्या मोबाईलच्या EMIने होते, मग बाईक लोन, पुढे क्रेडिट कार्डचं मिनिमम पेमेंट आणि शेवटी घरखर्च भागवायला पर्सनल लोन.
अगदी. एक एक करून कर्जाचं ओझं वाढत जातं आणि कळतच नाही आपण कर्जाच्या जाळ्यात अडकलो. कारण सुरुवातीला EMI manageable वाटतं, पण जशा जबाबदाऱ्या आणि खर्च वाढतात तसं कर्ज तुमच्या उत्पन्नाला गिळायला लागतं.
आणि सरांनी यावरील ॲक्शन पॉईंट काय आहे हे पण स्पष्ट सांगितलं. आजच EMIची यादी लिहा. महिन्याच्या उत्पन्नाच्या किती टक्के कर्जफेडीत जातो हे तपासा. जर हा आकडा 30%पेक्षा जास्त असेल तर सावधान, loan trap सुरू झालंय.
खरंच, छोट्या गोष्टींकडे लक्ष न दिलं तर मोठं संकट ओढवलं जातं. उद्या या मालिकेतून आणखी एक महत्त्वाचा धडा शिकूया.